आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांच्या निलंबनासंदर्भात नवीन शासन निर्णय निर्गमित. पहा नवीन नियमावली 9 मे 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979च्या नियम 4मधील तरतुदीनुसार निलंबनामधील असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या निलंबनाच्या आदेशात फेरबदल करण्याची व रद्द करण्याचे आदेश अधिकारात नियमात नमूद केलेल्या सक्षम प्राधिकाऱ्यास आहे. शासकीय कर्मचाऱ्यास त्याच्याविरुद्ध शिस्तभंगाविषयक कारवाई विचाराधीन असल्याने व प्रलंबित असल्याने निलंबित केले असेल तर त्याच्या निलंबनाचा आढावा घेऊन सक्षम प्राधिकारी यांचे त्याचे निलंबन पुढे चालू ठेवावे किंवा कसे याचा निर्णय घेऊ शकतो. ज्या प्रकरणी शासकीय कर्मचाऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाल्यामुळे त्यास निलंबित केले आहे त्या प्रकरणी निलंबनाच्या आदेशात फेरबदल करण्यापूर्वी तो रद्द करण्यापूर्वी प्रयोजनार्थ शासनाने गठीत केलेल्या निलंबन आढावा समितीची शिफारस संबंधित सक्षम प्राधिकाऱ्याने प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. निलंबित शासकीय कर्मचाऱ्यांचे ज्या प्रकरणी 3 महिन्याच्या कालावधीत शिस्तभंगाविषयी कारवाई अथवा न्यायिक कार्यवाही सुरू करण्यात आलेली नाही अशा प्रकरणी निलंबन समाप्त करण्याशिवाय पर्याय राहत नाही. ज्या प्रकरणात निलंबनाची दिनांकापासून 3 महिन्याच्या आत शिस्तभंगाविषयक कारवाई अथवा न्यायिक कार्यवाही सुरू करण्यात आलेली असेल तिथे निलंबन पुढे चालू ठेवण्यासाठी कारणमीमांसेसह आदेश निर्गमित करण्यात आवश्यक आहे. निलंबन समाप्त झालेल्या केलेल्या कर्मचाऱ्यांकडून चौकशीच्या कामात हस्तक्षेप अडथळा येऊ नये याकरिता शासन त्याची अन्यत्र बदली करू शकते. तसेच या अनुषंगाने कोणताही कार्यालयीन अभिलेख कागदपत्रे हाताळण्यासाठी त्याला प्रतिबंध करू शकते. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या वरील आदेशानुसार शासनाने संदर्भ दिन क्रमांक 7 येथील दिनांक 9/7/2019 आदेशाने निलंबनाचा आढावा घेण्याबाबतच्या सूचना निर्गमित केल्या आहेत. कर्मचारी निलंबनाचा कालावधी. निलंबन ही प्रशासकीय स्वरूपाची कारवाई असली तरी शासकीय कर्मचाऱ्यास दीर्घकाळ निलंबित ठेवल्याने त्याच्या वैयक्तिक व सामाजिक जीवनावर विपरीत परिणाम होतो. निलंबनाच्या कालावधीत शासनास त्याच्या सेवा उपलब्ध होत नाहीत आणि त्याच्या निवारा भत्ता व इतर भत्त्याच्या स्वरूपात खर्चही सोसावा लागतो. त्यामुळे शासकीय कर्मचाऱ्यास समर्थनीय कारणाशिवाय आणि वाजवीपेक्षा अधिक कालावधीसाठी निलंबित ठेवले जाणार नाही याबाबत सर्व सक्षम प्राधिकाऱ्यांनी दक्षता घेणे आवश्यक आहे. निलंबित शासकीय कर्मचाऱ्यांच्या ज्या प्रकरणी निलंबनाच्या दिनांकापासून 3 महिन्याच्या कालावधीत त्याच्याविरुद्ध शिस्तभंगाविषयक कारवाई अथवा न्यायिक कार्यवाही यापैकी कोणतीही कारवाई सुरू करण्यात आलेली नाही अशा प्रकरणी त्याचे निलंबन सदर 3 महिन्याच्या कालावधीत संपल्यानंतर पुढे चालू ठेवता येणार नसल्यामुळे प्रलंबित शासकीय कर्मचाऱ्याविरुद्ध त्याच्या निलंबनापासून 3 महिन्याच्या कालावधीत शिस्तभंगाविषयक कारवाई सुरू करण्याची दक्षता सक्षम प्राधिकाऱ्यांनी घ्यावी.
निलंबनाच्या दिनांकापासून 3 महिन्यात विभागीय चौकशी न्यायिक कार्यवाही सुरू केली नसल्यास 3 महिन्याचा कालावधी संपल्यानंतर निलंबन पुढे चालू ठेवता येणार नाही. सक्षम प्राधिकाऱ्याने अशा प्रकरणी कर्मचाऱ्यास पुनर्स्थापित करण्याचा निर्णय घ्यावा. शासकीय कर्मचाऱ्याविरुद्ध दोषारोपाचे ज्ञापन निर्गमित केल्याच्या दिनांकास त्याच्याविरुद्ध शिस्तभंगाविषयक कारवाई सुरू झाल्याचे मानण्यात येईल. तसेच दंडाधिकारी दखल घेतो अशी तक्रार, कंप्लेंट किंवा प्रतिनिवेदन फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या कलम 173 मधील अहवाल पोलीस अधिकारी ज्या तारखेस दाखल करेल त्या तारखेस फौजदारी स्वरूपाची न्यायिक कार्यवाही सुरू झाल्याचे मानण्यात येईल. निलंबनाचा कालावधी मोजताना तो कॅलेंडर महिन्यात मोजण्यात यावा. उदाहरणार्थ, दिनांक 10 जानेवारी रोजी तो झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या निलंबनाचा 3 महिन्याचा कालावधी 9 एप्रिल रोजी पूर्ण होईल. माननीय निलंबन माननीय निलंबनाव्यतिरिक्त इतर निलंबन विलंबन आदेश रद्द करणे तसेच निलंबन आढावे अंती निलंबन संपुष्टात आणणे, वाढवणे, पुनर्स्थापना करणे ह्या आदेशाचे प्रमाणे नमुने एकूण ह्या शासन निर्णयासोबत तसेच डी मॉडेलमध्ये उपलब्ध करण्यात येईल. निलंबन कालावधीतील मुख्यालय निलंबनामधील शासकीय कर्मचारी हा सर्वसाधारण शासकीय कर्मचाऱ्यांना लागू असलेल्या सेवेच्या इतर सर्व शर्तीच्या अधीन असल्याने समजण्यात आले आहे. त्यामुळे तो पूर्व परवानगीशिवाय मुख्यालय सोडू शकत नाही. अशा प्रकारे एखाद्या शासकीय सेवकाचे मुख्यालय हे त्याचे कर्तव्याचे अखेरचे ठिकाण असल्याचे समजण्यात येते. तथापि निलंबनामधील कर्मचाऱ्याने त्याचे मुख्यालय बदलण्याची विनंती केली असेल तेव्हा अशा बदलामुळे शासनास प्रवास भत्ता व इतर सारखा कोणताही जादा खर्च करावा लागणार नाही किंवा अन्य कोणतीही गुंतवणूक होणार नाही याबाबत सक्षम प्राधिकाऱ्याची खात्री घडल्यास मुख्यालय बदलण्यास कोणतीही हरकत असणार नाही. अपवादात्मक परिस्थितीत नियुक्ती प्राधिकाऱ्यापेक्षा खालच्या दर्जाच्या प्राधिकाऱ्याने निलंबनाचा आदेश काढला असेल तर त्या प्राधिकाऱ्याने अशा निलंबनाची माहिती तात्काळ संबंधित कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती प्राधिकाऱ्यास कळवावी. तसेच ज्या परिस्थितीत निलंबनाचा आदेश काढणे अपरिहार्य होते ती परिस्थिती देखील कळवावी. प्रतिनियुक्तीच्या कालावधीतील निलंबन शासकीय कर्मचारी प्रतिनियुक्तीवर असताना संबंधित नियोक्त्याने निलंबनाचा आदेश काढला असेल तर त्या प्राधिकाऱ्याने अशा निलंबनाची माहिती संबंधित कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती प्राधिकाऱ्यास तात्काळ कळवावी. तसेच ज्या परिस्थितीत निलंबनाचा आदेश काढणे अपरिहार्य होते ती परिस्थिती कळवावी. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कागदपत्रे उपलब्ध करण्याबाबत फौजदारी प्रकरणात विशेषतः लाचलुचपत प्रकरणी निलंबित शासकीय कर्मचाऱ्याविरुद्ध 3 महिन्यात शिस्तभंगाविषयक कारवाई सुरू करण्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्रे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने संबंधित प्रशासकीय विभागास तातडीने उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. याबाबत पाठपुराव्याअंती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून 1.5 महिन्यात कागदपत्रे उपलब्ध न झाल्यास संबंधित विभागाने ही बाब सचिव स्तरावर गृह विभागाच्या निदर्शनास आणावी. निलंबन समाप्तीचे आदेश निलंबनामधील कर्मचाऱ्यांचे निलंबन आढाव्याअंती संपुष्टात आणण्याचा निर्णय घेतला असल्यास त्याबाबतचे आदेश तातडीने निर्गमित करण्याची दक्षता सक्षम प्राधिकाऱ्याने घ्यावी. निलंबनाच्या समाप्तीबाबतचे आदेश निर्गमित झाल्याशिवाय कर्मचाऱ्यास पुनर्स्थापित करण्यात येऊ नये. तसेच कर्मचाऱ्यास पुनर्स्थापित करताना आवश्यकतेनुसार या आदेशातील परिच्छेद क्रमांक 6 मधील तरतुदी विचारात घ्याव्यात. निलंबनाच्या दिनांकापासून 3 महिन्याच्या विभागीय चौकशी न्यायिक कार्यवाही सुरू केली नसल्यास 3 महिन्याचा कालावधी संपल्यावर निलंबन पुढे चालू ठेवता येणार नसल्यामुळे अशा प्रकरणी कर्मचाऱ्यास पुनर्स्थापित करण्याचे आदेश निर्गमित करणे अनिवार्य राहील. फौजदारी प्रकरणातील निलंबन कालावधी वाढवण्यासंदर्भात सूचना. फौजदारी प्रकरणातील निलंबनास मुदतवाढ द्यावी किंवा कसे याबाबतचा निर्णय घेण्यापूर्वी सक्षम प्राधिकाऱ्याला या प्रयोजनार्थ गठीत करण्यात आलेल्या निलंबन आढावा समितीच्या शिफारस प्राप्त करून घेणे आवश्यक राहील. अशावेळी निलंबित कर्मचाऱ्याविरुद्ध निलंबनाच्या दिनांकापासून 3 महिन्याच्या कालावधीत शिस्तभंगाविषयक कारवाई किंवा न्यायिक कारवाई सुरू केली असेल तर 3 महिन्याच्या पुढील कालावधी निलंबन चालू ठेवावे किंवा कसे याबाबतची शिफारस प्राप्त करून घेण्यासाठी निलंबन आढावा समितीसमोर प्रस्ताव सादर करावा. ज्या प्रकरणात निलंबनाच्या दिनांकापासून 3 महिन्याच्या कालावधीत शिस्तभंगाविषयक कारवाई अथवा न्यायिक कारवाई सुरू करण्यात आलेली नाही, अशी प्रकरणे निलंबन आढावा समितीसमोर सादर करू नयेत. अशा प्रकरणातील वरील परिच्छेद क्रमांक 1 मध्ये विहित केल्याप्रमाणे निलंबन समाप्तीचे आदेश तातडीने निर्गमित करावेत. तसेच कर्मचाऱ्यास पुनर्स्थापित करण्याची कारवाई करावी. जिथे कर्मचाऱ्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशा प्रकरणी त्याच्याविरुद्ध शिस्तभंगाविषयक कारवाई सुरू करावी किंवा नाही कसे, तसेच अभियोग दाखल करण्यास मंजुरी द्यावी किंवा कसे याबाबत सक्षम प्राधिकाऱ्याने जाणीवपूर्वक निर्णय घ्यावा. शिस्तभंगाविषयक कारवाई किंवा अभियोग दाखल करण्याची कारवाई यापैकी एक कारवाई सुरू करण्यात आली आहे आणि दुसरी कारवाई न करण्याचा जाणीवपूर्वक निर्णय घेण्यात आला असेल तर त्याबाबतची सविस्तर कारणमीमांसा नमूद करून असे प्रकरण निलंबन आढावा समितीसमोर सादर करण्यात यावे. निलंबनास 3 महिन्याच्या कालावधी पुढे मुदतवाढ देण्याचा निर्णय झाल्यास अशी मुदतवाढ कमीत कमी कालावधीची असावी. तसेच ही मुदतवाढ एका वेळी 6 महिन्यापेक्षा अधिक कालावधीची असणार नाही. निलंबन आढावा समितीसमोर ठेवण्यात आलेल्या प्रकरणात सक्षम प्राधिकाऱ्याने निलंबन पुढे सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला असेल तर असे पुढील प्रकरण पुढील बैठकीत पुन्हा निलंबन आढावा समितीसमोर ठेवण्यात यावे. मानवी निलंबन प्रकरणात निलंबनाचा पहिल्या 3 महिन्याचा कालावधी संपुष्टात येण्याच्या दिनांकापासून देखील संबंधित शासकीय कर्मचारी अटकेत असेल तर त्यावेळी त्यांच्या निलंबनाचा आढावा घेण्याची आवश्यकता नाही. अशी प्रकरणे निलंबित कर्मचाऱ्यांची ज्या दिवशी अटकेतून सुटका होईल किंवा तशी सुटका करण्यात आल्याचे त्याच्या नियुक्ती प्राधिकाऱ्यास कळवण्यात येईल. यापैकी जे उशिरा घडेल त्या दिवसापासून 3 महिन्याच्या आत निलंबनाचा आढावा घेण्यात यावा. जलद निपटाऱ्यासाठी आढावा. आढाव्याअभावी कर्मचारी अधिक काळ निलंबित राहू नयेत याबाबत सक्षम प्राधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी. मंत्रालयीन विभागातील तसेच अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या निलंबनाच्या तसेच त्यांच्या विभागीय चौकशी प्रकरणाची वार्षिक आढावा संबंधित विभागाच्या सचिवांनी घ्यावा.